शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनाचे अर्ज सुरुवात झालेली आहे. तुम्ही कशाप्रकारे अर्ज करू याविषयी आपण आज माहिती देणार आहोत मित्रांनो, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर जायचं आहे. ते तुम्हाला mahadisc.comवर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे खाली खाली आल्यानंतर ग्राहक इथे क्लिक करायचं आहे. ग्राहक इथे क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजना इथे क्लिक केल्यानंतर इथे तीन इथे ऑर्डर दिसत, तिथे क्लिक करायचं. तिथे लाभार्थी सुविधा क्लिक करायचं आहे. अर्ज वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला सविस्तर तुमची माहिती भरायची आहे. जर तुम्हाला मोबाईलवरती भरता अर्ज येत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSK सेंटरमध्ये जाऊन अर्ज करू शकता. मोबाईलवरती भरू नका, अर्ज चुकू नका, कारण तुमचा इथे आधार कार्ड लिंकिंग झाल्यानंतर तुम्हाला परत नवीन अर्ज भरताना अडचण येईल. त्यामुळे तुमच्या जवळील CSK सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज भरताना गडबड करू नका. सध्या साईट लोडवरती चालत आहे, त्यामुळे संध्याकाळी तुम्ही अर्ज भरायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा अर्ज सुरळीत भरण्यात येईल. नाहीतर तुमच्या जवळ असलेल्या CSK सेंटरवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर या योजनेसाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट कुठले, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा, एक फोटो, सामायिक क्षेत्र असेल तर सहमतीपत्र घ्यायला लागेल तुम्हाला आणि कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला यासोबत जोडायचे आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कुसुम योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन अर्ज भरा. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायचं नका. धन्यवाद.